नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पेंड भाजी बनवणार आहे. दसऱ्याच्या दिवशी आमच्याकडे देवीला हा नैवेद्य दाखवला जातो, तर ती भाजी मी आज बनवणार आहे. आता ही एक गड्डी ही करडीची घेऊन आले होते आणि ती आता निवडून ठेवलेली आहे. ही आधी स्वच्छ धुवून मग कापून घ्यायची, किंवा पूर्वीचे लोक नुसते असेच पानं हाताने तोडायचे, पण मी आता हे पहा या प्रकारेच आमची आजी वगैरे तर अशीच भाजी बनवायची, पण मी ही धुवून आणि चिरून घेणार आहे. तर आता ती सुरुवातीला भाजी ही धुवून घेऊन कापून घेतलेली आहे आणि आता या कढईमध्ये मी पाणी घातलेलं आहे. त्या पाण्यामध्ये ही भाजी उकळून घ्यायची आहे चांगली. ही भाजी 5 ते 10 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पेंड भाजीसाठी इथे घेतलेले आहेत मी हे तीळ, थोडेसे शेंगदाणे, हे शेंगदाणे भाजलेले आहेत, तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे एक कांडी हा लसूण घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. ही भाजी तिखटच छान लागते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या वापरू शकता. आता सुरुवातीला मिरची आणि हा जो लसूण आहे तो जाडसर करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग हे शेंगदाणे आणि तीळ असे भरडून कूट केल्यासारखे करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत आणि तीळ घालायचे आहेत, हे पण जाडसर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता ही भाजी छान अशी शिजली असेल. भाजी शिजली का नाही ते पाहण्यासाठी भाजीचा एखादं देठ वगैरे असं जाडसर घ्यायचं आहे आणि दाबून बघायचं. हे पहा, दाबून पाहिलं की कळतं की कशी शिजली किंवा कच्ची राहिली की नाही ते, कारण करडीच्या भाजीला थोडासा वेळ लागतो शिजण्यासाठी. तर आता इथे ही भाजी शिजून झालेली आहे. आता यातलं पाणी हे सर्व टाकून देणार आहे मी. आता या चाळणीमध्ये ओतायची आहे. आता या भाजीमध्ये हे जे मिक्सरमध्ये वाटण केलेलं होतं आपण ते मिरचीचं, तर ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्येच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ही भाजी व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायची आहे, कारण सगळीकडे मीठ आणि मिरची भाजीला लागलं गेलं पाहिजे.
आता व्यवस्थित ही हाताने मी मिक्स करून घेतलेली आहे. आता या भाजीला फोडणी द्यायची आहे. तेल घालायचं आहे. इथे मी 2.5 पळ्या हे तेल घालणार आहे व तेलामध्ये थोडेसे जिरे टाकणार आहे. त्याची पण आवश्यकता नसते, पण मी थोडेसे टाकणार आहे. आता भाजी तेलामध्ये घालून घ्यायची. ही भाजी 4-5 मिनिट ही परतून घ्यायची आहे आणि चांगली हलवून घ्यायची आहे. जर त्याला पाणी सुटलं तर ते पाणी आटवून द्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. हे पहा, इथे या भाजीला जे पाणी सुटलेलं होतं ते आता सर्व आटलेलं आहे आणि आता गॅस मी हा बंद केलेला आहे. तर ही भाजी इथे परतून झालेली आहे. ही भाजी बाजरीच्या छोट्या छोट्या दामट्या करून त्यावर ठेवली जाते आणि त्यावर वरण भात, थोडंसं तूप आणि गुळाचा खडा ठेवून ही देवीला हा नैवेद्य घटाला दाखवला जातो दसऱ्याच्या दिवशी आमच्याकडे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.